सर्व कंपनीला असं सांगू शकतो की आपण कारखाना घेतला, इथल्या शेतकऱ्यांना चालवून न्याय दिला, याबद्दल तुमचे पहिले आभारच मानतो मी. पण तुमचं हे चालवत असताना की आपण सुद्धा एका शेतकऱ्याचाच मुलगा आहात, तरीसुद्धा तुम्ही इथे आल्यानंतर तुमचं जे काय चालू आहे ते शेतकरी असू देत किंवा कामगार असू देत, त्याबाबतचं जे तुमचं आहे ते खूपसं चुकीचं चाललेलं आहे. हे का म्हणतो मी की तुमची दादागिरीने आविरावी ही चंदगड तालुक्यामध्ये चालणार नाही. महत्त्वाचा विषय आहे की शेतकरी केंद्रबिंदू मानून शेतकऱ्यांच्या हिताचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या ऊस उत्पादनाचा खर्च किंवा ऊस उत्पादन कसं करावं हे मेळावे घेऊन त्यांना चांगल्या प्रकारे ऊसाचं उत्पादन कसं होईल, जास्तीत जास्त कारखान्याचा कसा फायदा होईल हे बघायचं सोडून तुम्ही वेगळीकडे जो विषय आता जे एक कॉलेजचा कार्यक्रम घेऊन जे चालू केला, ही एक दिशाभूल करणारं एक काम आहे असं वाटतंय. त्याचबरोबर की शेतकऱ्यांचे जे पैसे होते किती 24 का 27 कोटी, 24 कोटी हे आपण त्या शेतकऱ्यांना व्याजासह द्यावेच लागतील.
24 कोटी. 96 कोटी.
तुम्ही त्यांचा वेगळा उपयोग कुठे केला आहे तर 25,000 सभासदांची कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता तुम्ही कारखान्याचं एक्सपान्शन अन्य काही गोष्टी ज्या केलेल्या आहेत त्या फार मोठ्या चुकीच्या आहेत. सभासद शेतकरी या कारखान्याचे ते मालक आहेत, त्यांच्या कानावर कोणतीही न गोष्ट घालता स्वतःच्या हुकुमशाहीवर जे कारखान्यात काय चालू केलेलं आहे ते चुकीचं आहे. हे चुकीचं का म्हणतो तर शेतकऱ्यांचेच पैसे देय रक्कम आहे ती ठेवून घेऊन तुम्ही कारखान्याचं काम करताय. अहो काय गरज आहे सांगा. आता शेतकरी मरतोय, त्यांना शेतात खत नाही, औषधं फवारणी करायला पैसे नाहीत, त्यांचे पैसे अगोदर द्या तुम्ही, त्यांचे पैसे देऊन बाकीचे हळूहळू कामं चालू करा. तुम्हाला 39 वर्षासाठी जो कारखाना दिलेला आहे त्या अगोदर आमचे पैसे देऊन पुढील सुधारणा करण्यासाठी तुम्हाला इतका कालावधी दिलेला असेल याचंही भान ठेवा. आणि तुम्ही कारखाना योग्य प्रकारे चालवायला आहे, तुमच्याबद्दल काही आमचं दुमत नाही, पण शेतकरी कामगार यांची जी देणी देऊन त्यांना विश्वासात घेऊन तुम्ही चांगल्या प्रकारे काम करा, आमचं तुम्हाला सहकार्य राहील. पण नको तिकडे विषय नेऊन नको ती काही लोकांचं ऐकून काही लोकांचं ऐकायला असं मला वाटतंय ते, कारण का काही लोक आमच्या तालुक्यातले आपल्या काहीतरी मोठेपणासाठी किंवा काहीतरी त्यांना काहीतरी सांगत असतील, नसेल तर तालुक्यातली पूर्ण माहिती त्यांना नसावी असं मला वाटतंय. पण हे सगळं पाहता अथर्व कंपनीनं विचार करावा, शेतकऱ्यांची मनं जिंकावी. नजीकचा कारखाना हेमरस यांनी कमी रेटात ज्या सभासदांचा ऊस गेलेला आहे त्या ऊसाला टनाप्रमाणे अर्धा किलो साखर शेतकऱ्यांना दिलेली आहे. तुम्ही फक्त व्यापार लाईनीनं की शेतामध्ये शेतकरी जे कंपोस्ट खत टाकतो त्या कंपोस्ट खताची सुद्धा किंमत तुम्ही डबल वाढवलेली आहे. तुम्ही फक्त इथे व्यापारासाठी आलेला आहात, पाणी घालून त्या शेतकऱ्याची शुद्ध फसवणूक करत आहात वजनात. मग तुम्ही शेतकऱ्यांचं हित काय जपणार आणि मग बाकी इतर याच्या बाबतीत बोलण्याचा तुम्हाला अधिकार काय, असा एक सभासद या नात्यानं, एक शेतकरी या नात्यानं मला प्रश्न पडतोय. तेव्हा ह्यामध्ये सारासार तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी विचार करावा आणि अथर्व कंपनीनं सुद्धा विचार करून आम्हाला न्याय.